Hello everyone, welcome to back my channel. तर आज आहे ना चिकनचं सुक्कं आणि मटणाचा रस्सा बनवणार आहे माझी आई, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे आता चिकन टाकून घेतलं आहे आणि तिकडे मटण आहे. हा मसाला केला आहे. इकडे बघा रिया झोपली आहे आणि इकडे फॅन चालू आहे, खूप गरमी आहे. इथे आता आई भांडी घासत आहे. वाव, बगळा बगळा. हे आहे ना 6:55 झालेले आहेत. तर ब्लॉग मी करते आता, कारण का बहीण येणार आहे ना जेवणासाठी, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला माझ्या आईच्या हातची रेसिपी दाखवते. कोंबड्यात
हलव ना.
सारखं हलवते.
अगं.
लागले का? लागले. वरच्यावरच हलवलं. मग कमी कर की गॅस. आता हा मसाला आहे ना परतते. तेल टाक ना तिला. तर इथे मम्मीने शिजण्यासाठी ठेवलेलं आहे चिकन आणि मटण. तर पूजा यायची आहे, माझी बहीण, तर तिच्यासाठी आमचं चाललेलं आहे तयारी चिकन आणि मटणाचा रस्सा. तर म्हटलं जरा तुमच्यासोबत शेअर करावा. तर मी इथे आता मसाला परतून घेते. इकडे आहे मम्मी गेली बाहेर. आता हा मटणाच्या रस्स्यासाठी ठेवला आहे मसाला थोडा, हा चिकनसाठी थोडा परतून घेते. ही शेळी आहे, बकरी बकरी.
तुला पाहिजे का? घे की तेव्हा ते बोकाड देतो तुला. ते मोठं
<laughs>
जा दोरी घेऊन ये पळ.
नको ना.
चिकनमध्ये बघा हा परतलेला मसाला टाकलाय. इकडे गॅस चालूच ठेवले. सुकं बनवते. आळणी पण नाही ठेवलं.
इथलं ठेवते ना, इथलं ठेवायचं.
कुठे घ्या.
लय झालं काय पातळ.
ते होईल बरोबर, कर तू. थोडं आटून द्यायचं त्याच्यामध्ये. हलवते.
कोथिंबीर टाकायचं.
नंतर टाकायची. सॉरी, मटणासाठी मसाला परतते. हा अख्खा सगळा मसाला टाकू ना, हा मसाला अख्खा टाकू ना. 2 मिनिट. तर ह्याच्यामध्ये बघा आता मटन मसाला वगैरे टाकला, आपला लाल तिखट, काश्मीरी तिखट टाकलं आणि आता हा मसाला त्याच्यामध्ये टाकून घेते. चिकन सुक्कं झालेलं आहे, कोथिंबीर पण वरून टाकली. आता मटणाचा रस्सा टाकेल. आता मटणाचा रस्सा बनवेल.
ती टाकलीस का पावडर?
ते राहू दे, वरून थोडं टाकायला. हा मसाला घेतला. आता मटणाच्या रश्श्यामध्ये हा मसाला परतलेला आता मम्मी टाकते. तिकडे भात घातलाय, इथे आळणी पाणी काढले आणि इकडे चिकन झालेलं आहे. पातळ होईल. तर बघा मटणाचा रस्सा तयार आहे. तुम्हाला काय साहित्य काढलं ते तुमच्यासोबत मला शेअर करता नाही आलं, तिने काय काय काढलेलं, पण मी सांगितलं तुम्हाला मागे खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर वगैरे जे असतं ना तेच पण खूप छान तिच्या हातची कालवणं भाज्या होतात. तर पूर्ण म्हणजे ताट रेडी होईल ना तेव्हा तुम्हाला मी कंटिन्यू दाखवेलच. तर हे बघा ताट केलेलं आहे जेवणासाठी. तर इथे पूजा वगैरे आलेले आहे जेवण करण्यासाठी, तर ती आता जेवण करत आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.